गावचे सरपंच आहेत ते.
नाही हो, सरपंच नाही.
आणि त्यांच्या शेतामध्ये, त्यांचं नाव आहे, काय नाव आहे त्यांचं? नामदेव?
नामदेव बाबूराव मोरे.
नामदेव बाबूराव मोरे यांच्या शेतामध्ये 4 दिवसापूर्वी आमच्या फील्डवर असणारे ग्रेट लीडर कैलास आपा आढळकर, आमचे राहुल पायकराव सर, वागतकर मॅडम आणि लक्ष्मण महाराज, आम्ही सर्वजण या शेतामध्ये येऊन हे प्रोडक्ट मोरे साहेबांना दिले होते. आणि 4 दिवसाच्या अगोदर, सर, तुम्हीच तुमच्या तोंडाने सांगा की 4 दिवसाच्या अगोदर या कापसाची कंडिशन काय होती?
पूर्ण नाव सांगून सांगा.
कोकडा होता नाही का?
पूर्ण नाव. नाव सांगा. मोकळं बोला.
पूर्ण नाव.
लक्ष्मण बाबूराव मोरे. याच्यावर आता कोकडा होता, पण यांचं औषध घेतलं तर आता पानं साफ झाले. थ्रिप्स गिरिप्स काय सध्या नाही तर, पण थोडे थोडे जर वाटत असतील तर नंतर एक जर
पहिला कसा होता पहिला?
पहिला लाल पानं होते का सर?
पहिले लाल पानं होते ना.
हां, लाल्या होता.
हो.
त्याच्यानंतर कोकडा होता.
हो.
आणि आपण औषध दिल्याच्या नंतर तुमचा लाल्या बिमारी आणि कोकडा आणि पातेगळ सुद्धा काय झाली?
साफ झालं.
कमी झाली. आणि आज झाड हे अतिशय निर्मळ आणि वाढण्याच्या दिशेनं त्याची वाटचाल चालू आहे.
आता दुसरं औषध घेणार का?
दुसरं आता घेऊ ना.
त्यांनी हळदीला सुद्धा औषधी घेतलं होतं आणि शेजाऱ्यांना सुद्धा सांगायलेत आणि शेजारीच येऊन पाहायलेत की खरंच मोरे साहेबाचा कापूस अतिशय खराब झाला होता, परंतु आता आज तो चांगल्या कंडिशनमध्ये आहे. Good PHC, thank you.
हो, कारभारी.